Ramakrishna Hari मित्रांनो, मी आपले स्वरसागर या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण षटतिला एकादशी निमित्त पंढरीच्या विठुरायाचे एक हृदयस्पर्शी भजन बघणार आहे. तर हे भजन आवडल्यास आपण व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करावे अशी माझी विनंती आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भजनाचे नाव आहे विठ्ठल नामाची शाळा भरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग. गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग. नाम गजरात हो दंग, नाम गजरात हो दंग. पोती पाण्यात कशी तेरली, पोती पाण्यात कशी तेरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. बाळ गोपाळ हो वारकरी, डोळे मिटून बघू पंढरी. बाळ गोपाळ हो वारकरी, डोळे मिटून बघू पंढरी. कधी घडेल पंढरीची वारी, कधी घडेल पंढरीची वारी. एक आशा मनात उरली, एक आशा मनात उरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
टाळ चिपळ्या हाती घ्यावे, करू गजर नाचू सारे. टाळ चिपळ्या हाती घ्यावे, करू गजर नाचू सारे. खेळवाणीचा बघती सारे, खेळवाणीचा बघती सारे. भक्ती पुढे ही शक्ती हरली, भक्ती पुढे ही शक्ती हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.